क्रांतिकारी सुरक्षा रक्षक संघटनेची मासिक सभा आज संघटनेच्या धारावी कार्यालयात पार पडली. त्यामध्ये बऱ्याचशा सद्यस्थितीवर, मंडळाच्या सद्यस्थितीवर चर्चा करण्यात आली. मुख्य चर्चा झाली ती महामंडळाकडून मंडळावर होत असलेल्या अतिक्रमणाबाबत. महामंडळ महामंडळाकडून मंडळा मंडळाच्या आस्थापनांवर बऱ्याच मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होत असून त्याविरुद्ध लढा लढा देण्या लढा देण्याचं आज मीटिंगमध्ये ठरविण्यात आले. त्यासाठी मंड सुरक्षा रक्षक मंडळाशी संलग्न असलेल्या सर्व संघटनांशी संघटनांना एकत्र करून एका एका झेंड्याखाली एक म महामंडळाच्या विरोधात एक मोठा लढा द्यावा असा ठराव आज करण्यात आला. यापूर्वी पण आम्ही संघटनेने तसा प्रयत्न केला होता, दोन हजार अठराला प्रयत्न केला होता सर्व संघटनांना एकत्र करून जेव्हा महामंडळ जेव्हा नवीन स्थापन झालं होतं त्यावेळी प्रयत्न करण्यात आला होता, पण त्यावेळी आम्ही यशस्वी झालो नव्हतो. परंतु पुन्हा एकदा पुन्हा एकदा सर्व संघटनांना एकत्र करून संघ सर्व संघटनांची एक बैठक घेऊन त्यांच्याशी विचारविनिमय करून चर्चा करून महामंडळाकडून जे मंडळाच्या आस्थापनांवर अतिक्रमण होत आहे त्या संदर्भात प्रयत्न करण्याचे ठरवण्यात आले. लवकरच आम्ही सर्व संघटनांना संघटनांना संघटनांच्या पदाधिकाऱ्यांशी भेटून एक सर्व संघटनांची एक मीटिंग लावण्याचा ठराव आजच्या बैठकीत करण्यात आला. त्यासाठी आमच्या संघटने संघटनेचे अध्यक्ष श्री संजय सिंघवी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन इतर संघटनांचा या विषयावर काय विचार आहे तो जाणून घेऊन पुढे महामंडळाविरुद्ध एक तीव्र लढाई आपल्याला करावी लागेल. त्यासाठी लागणार होणार लागणारे प्रयत्न किंवा ला त्यासाठी लागणारे प्रयत्न किंवा त्यासाठी लागणारा जो काही खर्च असेल तो संघटना करून सर्व संघटनांना एकत्र करून महामंडळाच्या विरोधात लढा देऊ लढा दे लढा देण्याचं आज हां तर तसंच सुरक्षा रक्षक मंडळाची जो युनिफॉर्म ग गणवेश आहे त्या गणवेशामध्ये आणि महामंडळाच्या गणवेशामध्ये फार मोठी तफावत असून महामंडळाचा गणवेश हा आकर्षक असून सुरक्षा रक्षक मंडळाचा गणवेशामध्ये तेवढा आकर्षक नसल्याकारणाने सुरक्षा रक्षक आणि सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक आणि महामंडळाच्या सुरक्षा रक्षकांमध्ये आस्थापनांच्या अधिकाऱ्यांमध्ये किंवा इतर समा समाजामध्ये बराचसा फरक जाणवतो. त्या संदर्भात सुद्धा मंडळाच्या अध्यक्षांकडे पुन्हा एकदा सर्व संघटना मिळून त्या विषयावर पण चर्चा करणे अपेक्षित आहे. हां, तसंच मंडळाकडे निरीक्षकांची संख्या हाताच्या बोटावर मोजण्या एवढी पण नाही. त्याच्यासाठी मंडळाकडनं बऱ्याच वेळा बऱ्याच वर्षापासून शासनाकडे पाठपुरावा चालू आहे, पण शास शासनाने त्याची अजून योग्य दखल घेतली आहे असे वाटत नाही. तर त्या संदर्भात सुद्धा मंडळाकडनं मंडळाकडनं मंडळाशी संपर्क साधून मंडळाकडे पत्रव्यवहार करून शासनाकडे पत्रव्यवहार करू करायचं असं आजच्या संघटनेच्या बैठकीत ठरव ठरवण्यात आलं आहे. बस झालं.